शरद पवार यांच्या पक्षाची 2 दिवसीय बैठक पार पडली. सर्वांचेच लक्ष या बैठकीकडे होतेच. शरद पवार नव्या नेतृत्वाला संधी देतील का, शरद पवार मोठा निर्णय घेतील का, असे महत्त्वाचे प्रश्न उपस्थित झालेले होते आणि सर्वांचेच, संपूर्ण जनतेचे, संपूर्ण पक्षांचे लक्ष या बैठकीकडे होते. परंतु संपूर्ण चर्चा, संपूर्ण बातम्या फेल ठरल्या आहेत. असं काही घडलेलं नाहीये. भरपूर गोष्टी समोर येत होत्या की अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार याची चर्चा देखील या बैठकीत होणार आहे अशी सुद्धा बातमी होती. परंतु संपूर्ण जी चर्चा होती बाहेरची ती संपूर्ण फेल ठरली. परंतु या बैठकीत एक वेगळीच घटना घडली, एक वेगळ्याच बातमीने वेग धरला, एक वेगळीच ठिणगी या बैठकीत पडली असं आपण म्हणू शकतो. ही ठिणगी होती पक्षाच्या प्रदेशाध्यक्षावरून. पक्षातील कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे एक मागणी केली. ती मागणी होती की शरद पवार यांनी नेतृत्वात बदल करावा अशी कार्यकर्त्यांनी मागणी केली होती. आता शरद पवार यांच्या पक्षातील प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील आहेत, अत्यंत असे अभ्यासू जयंत पाटील आहेत आणि या मागणीवरून जयंत पाटील हे जास्त प्रमाणात नाराज झाले आहेत अशी बातमी समोर येते. आधी निवडणुकीत काय काम केले त्याचा हिशोब द्या, मी 8 दिवसात राजीनामा देतो असे जयंत पाटील म्हणाले. आता आधीच अशी चर्चा होती महाराष्ट्राच्या राजकारणात, आधीच अशी चर्चा होती की जयंत पाटील पक्ष सोडतील, शरद पवार यांचा पक्ष सोडणार आहे अशी आधीच चर्चा होती आणि त्यामध्ये पक्षातच असे वाद, त्यामुळे हे वेगळंच वार वाहतंय असं दिसून येत आहे, असं चित्र दिसून येत आहे. आता या मागणीमागे रोहित पवार असल्याचे बातमी समोर येते, असे तर्कवितर्क लावण्यात येत आहे की या मागणीमागे तरुणांनी जी मागणी केली आहे या मागणीमागे रोहित पवार असल्याची बातमी सध्या समोर येते. मागे सुद्धा जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये काही ठीक नसल्याची बातमी समोर आली होती. अगदी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा ही बातमी समोर आलेली होती, त्यामुळे या चर्चेला उधाण आलेलं आहे. आता या मागणीनंतर जयंत पाटील काय म्हणाले आपण ते बघूया.
राजीनामा मागणं सोपं असतं, मात्र चांगला माणूस शोधणं कठीण असतं. पक्ष चालवणं सोपं नाही. भाषण करून उपयोग नसतो. डोकं शांत ठेवून कार्यकर्त्यांना एकत्र करायचं असतं. तुम्ही किती काम केलंय ते सांगा. प्रत्येक पदाधिकाऱ्यानं 2 दिवसात आपल्या वार्डात पक्षाला किती मतं मिळवून दिली त्याचा डेटा द्या. मी 8 दिवसात राजीनामा देतो.
आता जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला होता, अत्यंत दारुण असा पराभव झालेला होता आणि त्यानंतरच पक्षामध्ये असे वादविवाद सुरू झाले अशी बातमी समोर येते. आता जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्षावरून हटवणं एवढं सोपं नाही. पक्षातील एक प्रबळ गट जयंत पाटील यांच्या सोबत आहे, त्यामुळे त्यांना बाजूला करणं एवढं सोपं राहणार नाही. आता सूत्रांच्या माहितीनुसार सध्या हेच चित्र दिसतंय की प्रदेशाध्यक्षावरून जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये संघर्ष होत आहे. एकीकडे अस्तित्व टिकवणं आहे तर एकीकडे अस्तित्व बनवणं आहे, त्यामुळे हा संघर्ष बघण्यास आपल्याला मिळतोय. परंतु या सर्व प्रकरणावर शरद पवार काय विचार करतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. शरद पवार या संपूर्ण प्रकरणावर काय विचार करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या राजकीय दृष्टिकोनातून जर पाहिलं तर शरद पवार कोणताच निर्णय घेणार नाही. पक्षाच्या अंतर्गत सुद्धा कोणताच निर्णय होणार नाही. सध्या कोणत्याही पदावरून कोणताच निर्णय होणार नाही अशी शक्यता दिसतीये. पक्षातील संपूर्ण सदस्य टिकवणं, पक्ष टिकवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे सध्याच्या काळात. ज्या प्रकारे गोष्टी घडताय, पक्षांतर होतंय, त्यामुळे सध्या ते टिकवणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कोणालाही नाराज न करता संपूर्ण गोष्टी टिकवणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, हा वाद विकोपाला जाणार का? पदावरून सुरू झालेला हा वाद विकोपाला जाणार का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.